तर मी म्हटलं, अगं आमटी कशी झाली आहे? तर म्हणाले की हां ठीक आहे, बरी आहे असं. मला एवढा राग आला की स्वतःच्या मुलीने केलेली आमटी आणि त्याला असं म्हणते की बरी आहे असं. मी उठले आणि माझ्या मामाचं घर जवळच होतं, आईचं माहेर जवळ होतं. मी चालत चालत सरळ निघून तिकडे मामाच्या घरी गेले. बाबांना ऑफिसमध्ये फोन केला, म्हटलं बाबा मी घर सोडलेलं आहे, मी आता घरी येणार नाही. बाबा म्हणाले काय झालं, असं का म्हणतेस? मी म्हटलं अशी आई असते जी असं मी केलेल्या आमटीला नावं ठेवते आणि मावस बहिणीच्या भाजीला एवढं म्हणते चांगलं, मी येणार नाही घरी अजिबात, असं करून मी रडायला सुरुवात केली फोनवरती. बाबा म्हणाले ठीक आहे ठीक आहे, म्हणे तू काय काळजी करू नको, मी येतो तुला न्यायला. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर बाबा आले, आल्यावरती मला न्यायला आले तिकडे. मी म्हटलं तुम्ही आलायत म्हणून मी येते, नाही तर मी घरी येणार नव्हते, मला आईशी बोलायचं नाही अजिबात वगैरे असं सगळं झालं. आणि मग बाबा घेऊन आले घरी. मग रात्री ते लवकर जेवायचे, सात साडेसातला जेवून घ्यायचे, कारण ऑफिसमध्ये सकाळी जेवून जायचं ते डायरेक्ट संध्याकाळी. तर संध्याकाळी मी म्हणाले म्हणाले आमटी आहे का तू केलेली? म्हटलं हो, मग ती कोणी खाल्लीच नाही आहे. <laughs> तर मग ती आमटी गरम केली, उकळली चांगली आणि त्यांना दिली जेवायला. त्यांनी भातावर आमटी टाकली, असा पहिला मस्त भुरका मारतो ना आपण आमटी भाताचा, तसा भुरका मारला एकदम. आणि म्हणाले वाह, गेल्या सात जन्मात अशी आमटी खाल्ली नव्हती. त्याबरोबर मी आईकडे जो असा कटाक्ष टाकला की बघ खरी आमटी अशी झालेली होती आणि तू मुद्दामून नाही म्हटलंस.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.